येवला शहरातील सर्वे नंबर 3807 या ठिकाणी नवीन व्यापारी संकुल बांधण्यात आले असून या संकुलला अज्ञात शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल असा नामकरणाचा बोर्ड लावण्यात आला असून हेच नामकरण राहू द्यावे अशी मागणी नगरपालिकेकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते.
नाव घेण्याचा निर्णय घेतला आणि तो तसा बोर्ड आजचा नामकरण यो काल रात्री अज्ञात शिवभक्तांनी केलेला आहे आणि त्याचा सर्व गावकऱ्यांचा व सगळ्या तालुक्यातील लोकांचा मनातलं नाव म्हणून सगळ्यांचा त्याला पाठिंबा आहे. तरी नगरपालिकेने किंवा प्रशासनाने हे नाव काढून आणि दुसरं नाव टाकण्याचा कुठलाही प्रयत्न करू नये ही त्यांना विनंती आहे. आणि अन्यथा नाव काढलं तर याचे वातावरण खराब होऊन याचे वेगळे पडसाद होतील, याची काळजी घ्यायची प्रशासनाने.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.